आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार तमनगौडा रवी पाटील यांचा जिरग्याळ जतचा स्वाभिमान प्रचार दौरा विधानसभा निवडणूक स्वाभिमान प्रचार दौऱ्यात विकासाच्या आणि स्वाभिमानाच्या महत्वपूर्ण मुद्द्यांवर जनतेशी संवाद साधत जतचा स्वाभिमान टिकवण्याचे आवाहन केले रखडलेला विकास आणि जतमध्ये उपरेंच होत असलेल्या हुकुमशाहीला हाणून पाडण्यासाठी जनतेने स्वाभिमानाची मूठ बांधली माजी आमदार विलासराव जगताप यांच्या समावेश जिरग्याळ येथे उत्साही संवाद दौरा संपन्न झाला यावेळी ग्रामस्थांनी परिवर्तनाची भूमिका जाहीर करीत मी आजवर केलेल्या कर्तृत्वाची दखल घेत मला पाठबळ दिले लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा